घोडबंदर उड्डाणपुलाच्या दुरुस्ती कामांना 2 दिवसात सुरुवात, रात्रीच्या वेळेत कामे करण्यात येणार असली तरी कोंडीची शक्यता. वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घोडबंदर रस्त्यावरील पातलीपाडा आणि मानपाडा या दोन उड्डाणपुलांच्या दुरुस्तीची कामे येत्या 2 दिवसांमध्ये हाती घेतली जाणार आहेत. वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घोडबंदर रस्त्यावरील पातलीपाडा आणि मानपाडा या दोन उड्डाणपुलांच्या दुरुस्तीची कामं येत्या 2 दिवसामध्ये हाती घेतली जाणार आहेत. ही कामं रात्रीच्या वेळेत केली जाणार असून टप्प्याटप्प्याने ही कामं केली जाणार आहेत. ऐन पावसाळ्यामध्ये ही कामं हाती घेतल्याने घोडबंदर मार्गावरती वाहतूक कोंडी होण्याची दाट भीती व्यक्त होत आहे. रस्ते दुरुस्तीची कामे प्रशासनाला उन्हाळ्यात का सुचली नाहीत असा प्रश्न नागरिकांकडून सध्या उपस्थित होतोय. घोडबंदर भागात गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती वाढली आहे. कासारवडवलीपर्यंत सीमित असणाऱ्या उंच इमारती आता गायमुखच्या टोकापर्यंत उभ्या राहत आहेत. घोडबंदर मार्गावर उरण येथील जेएनपीटीच्या बंदर आणि गुजरातच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांचा भारही वाढला आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या मार्गावरती मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ असे 3 उड्डाणपूल बांधण्यात आले आहेत. असं असलं तरी मेट्रोची कामं, रस्त्यांची बिकट अवस्था, सेवा रस्त्यांचे खोदकाम यामुळे घोडबंदर मार्गावरती वाहतूक कोंडी वाढली असून नागरिक हवालदिल झाले आहेत. तसेच येथे अपघाताचं प्रमाणही वाढले आहे.